नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 50 common english words, म्हणजेच 50 इंग्रजी शब्द जे आपण डेली यूज करू शकतो. चला तर मग लगेच पाठ करा. सिम्पल, साधा. सिम्पल मीन्स साधा. हॅप्पी म्हणजे आनंदी. मोमेंट म्हणजे क्षण. वे मीन्स मार्ग. वे मीन्स मार्ग. सॅड मीन्स दुःखी. डेअर मीन्स धाडस. क्रेझी मीन्स वेडा. मोर मीन्स अधिक. हार्ड मीन्स कठीण. बर्ड मीन्स पक्षी. रिव्हर मीन्स नदी. रॉक मीन्स खडक. वूड मीन्स लाकूड. स्टोन मीन्स दगड. वरी मीन्स काळजी. वर्क मीन्स काम. फूड मीन्स अन्न. गेम मीन्स खेळ. आर्ट मीन्स कला. एज्युकेशन मीन्स शिक्षण. ड्युरिंग मीन्स दरम्यान. ईट मीन्स खाणे. स्विम मीन्स पोहणे. फास्ट मीन्स जोरात. सेम मीन्स सारखे. सम मीन्स काही. लाईट मीन्स प्रकाश. नाईट मीन्स रात्र. फार मीन्स दूर. केअर मीन्स काळजी. प्लीज मीन्स कृपया. सॉरी मीन्स माफी किंवा माफी मागणे. ट्रस्ट मीन्स विश्वास. बेटर मीन्स चांगले. चीप मीन्स स्वस्त. बेस्ट मीन्स चांगले. लाऊडली मीन्स मोठ्याने.
प्रेझेंट मीन्स हजर. मिक्स मीन्स एकत्र. डेकोरेशन मीन्स सजावट. सेंटेन्स मीन्स वाक्य. गुड मीन्स चांगले. लाईन मीन्स रांग किंवा रेषा. वेट मीन्स वजन. सॉफ्ट मीन्स मऊ. पॉवर मीन्स ताकद किंवा सामर्थ्य. फ्रेश मीन्स ताजा. सिक्रेट मीन्स गुपित. रॉंग मीन्स चुकीचे. इम्पॉर्टंट म्हणजे महत्त्वाचे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.